कधी वाटलंय का तुम्हाला की रोजच्या धकाधकीत आपण स्वतःसाठी वेळच काढत नाही? सकाळपासून रात्रीपर्यंत धावपळ, नोकरी, ट्रॅफिक, स्ट्रेस, पण या सगळ्यात आपणासाठीच विरंगुळ्याचा क्षण कुठे आहे? आज मी ठरवलं, आता पुरे. मी स्वतःला एक छोटासा वेळ मी देणार. कुठे जायचं माहीत आहे का? Varsova Beach. दुपार झाली होती. साधारण साडेतीन वाजले होते. मी ठरवलं की बीचवर जाऊया. निघता निघता जवळच्या मंडळात दर्शन घेतलं. नवरात्रीचं अप्रतिम डेकोरेशन बघून मन प्रसन्न झालं. पुढच्या दोन मिनिटांनी पोहोचलो जागृतीनगर मेट्रो स्टेशनला. नवी मुंबईत मी तसा लोकल ट्रेनने प्रवास केलेला होता, पण ही मुंबईची मेट्रो माझ्यासाठी नवा अनुभव होता. तिकीट घेतलं, जागृतीनगर ते वर्सोवा, फक्त वीस रुपये. हातात तिकीट, बाहेर पाहिलं तर आभाळ दाटून आलेलं होतं. पाऊस पडेल असं वाटतही होतं, पण असो. मेट्रो आली आणि मी निघालो एका छोट्याशा प्रवासाला.
फक्त बारा ते पंधरा मिनिटात मी वर्सोवा मेट्रो स्टेशनला पोहोचलो. तिथून बीच फक्त दहा मिनिटाच्या चालत अंतरावर आहे. आणि चालत जाताना मनाला हळूहळू शांत पण वाटत होतं आणि मनात भारी एक्साइटमेंट पण होती. जसं बीच समोर आलं, काय सांगू तुम्हाला, जे काही मनात चलबिचल होतं, टेन्शन होतं, सगळं शांत झालं. लांबवर पसरलेला समुद्र, ओल्या वाळूत चालणारी मुलं, खेळणारी मुलं, लोकांचे प्रतिबिंब आणि जणू काही एखाद्या चित्रकाराने रंगवलेलं कॅनव्हासच जसा माझ्यासमोर होता. कोणी घोडागाडीमध्ये फिरत होतं, कोणी फोटो काढत होतं, तर काही तरुण मंडळी फुटबॉल खेळत होती. <laughs> एका बाजूला मुलं थर्माकॉलचे डोंगर बनवून मजेत खेळत होती. एक कावळा माशावर ताव मारताना दिसला. आणि मी मी माझ्या सावलीसोबत चालत होतो. थोड्या वेळाने मी एका दगडावर शांतपणे बसलो आणि अचानक लक्षात आलं की शांत बसलं की लहानातली लहान गोष्ट आपल्याला दिसते आणि मनाला भिडते.
आजूबाजूला बरेच बंगले होते, जिथे बॉलिवूडच्या बऱ्याच मूव्हींचे शूटिंग झालेले आहे. तेवढ्यात शिंपल्याचं कव्हर दिसलं. ते पाहून अचानक जाणवलं की आयुष्य तसंच आहे ना. आत बंद राहिलं तर कधी जग बघूच शकत नाही आणि बाहेर येऊन स्वतःशी जोडूनच खरा आनंद मिळतो. मी स्वतःसाठी वेळ घेतला आणि त्या सनसेटला, त्या लालसर प्रकाशात असं माझं मन माझ्याशी बोलत होतं. आणि एवढं फिरून भूक तर लागणारच ना. जवळच स्वदेश व्हेज रेस्टॉरंट दिसलं, जिथे भन्नाट व्हेज चायनीज कॉम्बो आपण मागवला. Manchurian, hakka noodles, fried rice आणि स्वीटमध्ये गरमागरम चॉकलेट ब्राउनी. वा! अगदी ताव मारला. मनसोक्त खाल्लं आणि समाधानाने निघालो परतीच्या प्रवासाला. मित्रांनो, या प्रवासाने मला एक गोष्ट शिकवली. जीवन कितीही व्यस्त, स्ट्रेसफुल असलं तरी स्वतःसाठी वेळ द्या. तुम्हाला एखाद्या परदेशी ठिकाणी जायची अजिबात गरज नाही. अगदी जवळच्या बीचला जा, टेकडीवर जा किंवा तुमच्या गल्लीतल्या मंदिरात पंधरा मिनिटं तरी बसा. महत्त्वाचं म्हणजे थांबणं, स्वतःला ऐकणं. कारण जेव्हा तुम्ही स्वतःसाठी काही करता, तुमचं मन हलकं होतं, आयुष्याचं वजन कमी होतं.
आज मी एकटाच होतो, पण दगडावर बसताना, लाटा पाहताना, सूर्य मावळताना मला समजलं की खरी साथ म्हणजे आपलं मन आणि आपली शांतता. आता प्रश्न आहे, तुम्ही कधी स्वतःला असा विरंगुळा दिलाय का? हा माझा छोटासा प्रवास होता वर्सोवा बीचचा. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला वाटत असेल की असाच विरंगुळा वेळ आपण काढायला हवा, तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण कधीकधी छोटासा ब्रेक खूप मोठी प्रेरणा देतो. चला तर भेटूया पुढच्या प्रवासात. तोपर्यंत बाय बाय.